swami samarth. Avadhoot चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं swami mauli या चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामीमय जावो अशी स्वामींचरणी प्रार्थना करते. तर आजचा विषय आपला होणार आहे बघा, असा खास विषय होणार आहे, तो म्हणजे swami samarth महाराजांची जयंती येणार आहे आणि PRAKATDIN जो साजरी करणार आहोत तो दिवाळीपेक्षा कमी नाही. आणि आपला PRAKATDIN जो आहे तो येणार आहे सोमवार या दिवशी 31 तारखेला, 31 मार्च 2025 या दिवशी. तर सगळ्यात आधी तुम्हाला सांगेल, आपण swami samarth महाराजांची जी काही थोडीफार सेवा करत असतो निस्वार्थी भावनेने करा एवढं सांगेल, कारण निस्वार्थी भावनेने जेव्हा आपण सेवा करत असतो ती महाराजांना खूप जास्त प्रमाणात आवडत असते. आता आपण जी काही सेवा बघणार आहोत किंवा बघा आपला संसारिक माणसं आहोत, संसारामध्ये अडीअडचणी येत असतात, आर्थिक प्रॉब्लेम येत असतात, संकट येत असतात. आपल्या जे कर्मफळ असतं त्याला आपल्याला अनुसरूनच फळ मिळत असतं, हे लक्षात घ्या. आपण कुठलीही सेवा करत असताना हे लक्षात ठेवणं खूप महत्त्वाचं असतं. ज्या प्रकारे आपलं कर्म असतं, आपलं जे जीवन चालत असतं ते कर्मावर आधारित असतं. त्यामुळे कधीही आपल्या ज्या सेवा चालू असतात तेव्हा ज्या काही अडचणी येत असतात तेव्हा आपण समजून घ्यावं की याचे फळ आपल्याला जे आधी जे कर्माचे भोग आहेत ते भोगायचे आहेत, त्यानंतर आपल्याला फळ मिळणार आहे. म्हणून तुम्हाला सांगेल, या कालावधीमध्ये जी काही तुम्ही सेवा करणार आहे ती महाराजांच्या चरणी अर्पण होणार आहे. थेट महाराजांपर्यंत पोहोचायला मदत होत असते या कालावधीमध्ये जो कोणी सेवा करतो. म्हणून जास्त प्रमाणात जेवढं शक्य होईल तेवढं सेवा करायचा प्रयत्न करा. कुठलीही सेवा असू द्या, अगदी छोटी मोठी कुठलीही असली तरी चालेल, फक्त निस्वार्थी भावनेने जेव्हा आपण सेवा करत असतो ती अगदी महाराजांच्या चरणी अर्पण होत असते. आणि जी काही सेवा आपण बघणार आहोत आज ती अगदी छोटीशी सेवा आहे. ती म्हणजे बघा, आपण संसाराला कंटाळलेलो असतो, जे काही नवीन नवीन रोज उठून काहीतरी आपल्याला संकटांना सामोरे जायचं असतं, आर्थिक असू द्या, शारीरिक असू द्या, आजारपण असू द्यात, प्रत्येक गोष्टी ज्या असतात आपल्या आयुष्यात घडत असतात. आणि यांना जेव्हा आपल्याला कंटाळा येत असतो तेव्हा महाराज काही ना काहीतरी मार्ग काढत असतात. आता ही सेवा मी जी सांगणार आहे किंवा हा अध्याय जो सांगणार आहे, फक्त एवढं सांगणार आहे तुम्हाला की जी कोणतीही सेवा तुम्ही करत असता ती सेवा करत असताना मनापासून करा, श्रद्धेने करा, विश्वासाने करा आणि नियम पाळून करा. ज्या नियम अटी सांगितल्या जातात, ज्या सेवेसाठी ज्या नियम अटी सांगितल्या जातात त्या त्या पाळायचा पूर्णपणे प्रयत्न केला तर नक्कीच आपली सेवेचं फळ आपल्याला मिळत असतं, ती सेवा फलित ठरत असते. म्हणून एवढं कटाक्षाने तुम्ही पाळायचं आहे. तुम्हाला वाटत असेल कुठली तरी बाधा मला झालेली आहे किंवा मरगळ आल्यासारखं होतो, जीव घाबरत असतो, अशा गोष्टी जर तुमच्याबरोबर घडत असतील त्यासाठी सुद्धा ही सेवा तुम्ही करू शकतात. किंवा तुमचं गुरुबळ जे असतं ते तुमच्या पाठीशी राहण्यासाठी, गुरुकृपा तुमच्यावर होण्यासाठी सुद्धा ही सेवा तुम्ही करू शकतात. आता सेवा करत असताना बघा, गुरुचरित्रातील जे काही मी अध्याय सांगणार आहे त्या अध्यायामधला तुमची म्हणजे कोणता प्रॉब्लेम तुमचा आहे त्यानुसार तुमच्या वेळेनुसार आणि तुमचा जो कालावधी चालू आहे आयुष्यातला आता ती तुमची अडचण कोणती आहे त्यावरती तुम्हाला अध्याय हा निवडायचा आहे आणि त्या पद्धतीने तुम्हाला सेवा करायची आहे. आता मी तुम्हाला 3 अध्याय सांगणार आहे. त्या 3 अध्यायांपैकी तुमची अडचण जशी प्रकारे असेल, जशा प्रकारे अडचण असेल तशा प्रकारे तुम्ही अध्याय पठण करू शकतात किंवा तुम्ही तिघीही अध्याय एका म्हणजे बैठकीत किंवा एका दिवसाला करू शकता. तुम्हाला जर प्रॉब्लेम जास्तीचा वाटत असेल तर या पद्धतीने, कारण गुरुचरित्रामधील जे अध्याय असतात ते पठण केल्याने खूप जास्त पटीने आपल्याला पुण्यप्राप्ती मिळत असते. बऱ्याचशा गोष्टींचा बदलाव आपल्या आयुष्यामध्ये होत असतो. गुरुचरित्रामध्ये बघा 52 अध्याय येत असतात आणि 53वा जो अध्याय असतो त्यामध्ये अवतरणिका येत असते. अवतरणिका म्हणजे काय, तर प्रत्येक अध्यायाची थोडी थोडी जे म्हणजे फलश्रुती असते किंवा महत्त्व जे असतं ते देण्यात आलेलं असतं. म्हणजे 52 अध्यायांचं महत्त्व जे असतं ते 53 अध्यायांमध्ये दिलेलं असतं, म्हणून 53 अध्यायांचा असतो. प्रत्येक अध्यायाला विशिष्ट असं महत्त्व दिलं जातं आणि त्यामुळेच मी तुम्हाला सांगेल, तुम्हाला जो काही प्रॉब्लेम असेल प्रत्येक अध्यायाचं मी महत्त्व सांगणार आहे, कोणत्या अध्यायाने काय बदल होतो ते सांगेल, तर तुमच्या पटीने तुम्ही करू शकतात किंवा तिघीही अध्याय तुम्ही वाचन करू शकतात. आता एका वर्षामध्ये एक गुरुचरित्राचं पारायण आपण करायला हवं. आता बघा, काही अडचणींमुळे काही कारणास्तव आपण करू शकलो नाही तर हे अध्याय जरी आपण पठण केले तरी देखील आपल्याला कुठेतरी मार्ग मिळत असतो. आता तुम्हाला सांगेल की गुरुचरित्रामधील प्रत्येक अध्यायाचं महत्त्व असतं, पण त्यामध्ये पहिला अध्याय म्हणजे कोणता, तर 9वा जो क्रमांकाचा अध्याय असतो तो आपण पठण करावा. हा अध्याय पठण केल्याने आपल्यावर गुरुकृपा होत असते. प्रत्येक जन्मोजन्मी, कितीही जन्म असू द्यात, जन्मोजन्मी आपल्याला swami samarth महाराजांसारखे गुरु लाभत असतात. आपलं गुरुबळ हे स्ट्रॉंग बनत असतं आणि गुरुकृपा आपल्यावर नेहमी होत असते आणि प्रत्येक जन्मी आपल्याला महाराज हे गुरु म्हणून मिळत असतात. महाराजांसारखे गुरु मिळण्यासाठी तुम्हाला हा अध्याय पठण करायचा आहे. आता या अध्यायाची पूर्ण माहिती जी आहे ती आपल्या चॅनलवरती टाकलेली आहे. तुम्हाला जर करायचं असेल तर तुम्ही करू शकतात. त्या अध्यायाचं महत्त्व काय ते देखील आपल्या चॅनलवरती दिलेलं आहे, म्हणून तुम्ही बघू शकतात. आता पुढचा जो अध्याय आहे तो म्हणजे 14वा. 14वा अध्याय का म्हणून वाचावा आपण, तर बघा 14वा अध्याय पठण केल्याने आपल्या आयुष्यातील, बघा तुम्हाला वाटत असेल कोणीतरी करणी बाधा केलेली असेल, वाईट शक्ती आपल्या मागे असतील किंवा आपल्या घरामध्ये नजरदोष असेल, या गोष्टी जर घडत असतील किंवा पितृदोष, प्रखर पितृदोष जर आपल्याला लागलेला असेल तर अशा गोष्टींना सामोरे जाण्यासाठी तसेच अपमृत्यू टळण्यासाठी, आता जरी आपले मुलं चांगले आहेत किंवा आपल्या घरात काही अशा गोष्टी नाही आहेत, पण पुढे जाऊन आपल्या घरातील विघ्न जे असतात ते टळत असेल, अपघाती मृत्यू टळण्यासाठी अशा गोष्टी, तसेच तुमचे मुलं चांगल्या मार्गाला जाण्यासाठी, मुलांची प्रगती होण्यासाठी, आपल्याला पितृदोष लागणार नाही यासाठी हा अध्याय पठण करायचा आहे. म्हणून याचं महत्त्व 14व्या अध्यायाला दिलं गेलेलं आहे. आता पुढचा अध्याय म्हणजेच 18वा अध्याय. बघा 18वा अध्यायाचं महत्त्व असं आहे की 18वा अध्याय वाचल्यानंतर आपल्या आयुष्यामधील आर्थिक जे बदल असतात ते घडून येत असतात.
त्याचा 100% रिझल्ट आहे. म्हणून तुम्हाला सांगेल, बघा आपण कष्ट करत असतो, मात्र कष्टाला नशिबाची साथ लागत असते आणि कुठेतरी गुरुबळ आपलं स्ट्रॉंग पाहिजे. गुरु कृपा आपल्यावर राहिली तर नक्कीच आपल्या कष्टाला फळ कुठेतरी मिळत असतं. म्हणून 18वा अध्याय पठण केल्याने आपल्या अडीअडचणी ज्या असतात, आर्थिक जे समस्या असतात, जीवन जगण्यासाठी पैसा हा खूप महत्त्वाचा असतो, तर त्यासाठी तुम्हाला सांगेल 18वा अध्याय कर्जाचा डोंगर झालेला असेल तर नक्कीच 18वा अध्याय तुम्ही पठण करावा असं सांगेल. आता हे तिघही अध्याय मी तुम्हाला सांगितले, तर तिघही अध्याय वाचन करत असताना तुम्हाला सांगेल याच्यामध्ये सातत्य असणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही जर म्हणाल की एक दिवस वाचलं आणि 2 दिवस गॅप केला, परत तिसऱ्या दिवशी वाचलं, चौथ्या दिवशी गॅप करा, हे बघा कधीही कुठल्याही सेवेमध्ये सातत्य असणं खूप महत्त्वाचं असतं. ज्या प्रकारे आपण नियम पाळत असतो त्या प्रकारे कुठल्याही गोष्टीला सातत्य म्हणजे दररोज वाचन करायचं असेल तर त्याचा इफेक्ट जो असतो तो जास्त प्रमाणात आपल्याला दिसून येतो. एक ऑरा जो असतो तो आपल्या सभोवताली तयार व्हायला मदत होत असते. आपली जागा जी असते सेवा करायची ती सुद्धा आपली वाट बघत असते. तर ह्या गोष्टी आपल्या आयुष्यात घडून येत असतात आणि आपल्या सभोवताली एक वलय तयार होत असतं. म्हणून तुम्हाला सांगेल आपल्या म्हणजे आयुष्यात बदल करायचा असेल तर 100% बदल होण्यासाठी तुमच्या आयुष्यात जर अशा अडचणी असतील तर तुम्ही तिघही अध्याय पठण करू शकतात किंवा तुमच्या अडचणीनुसार तुम्ही एक जरी अध्याय कुठलाही तुमची अडचण असू द्या ती तुम्ही अध्याय पठण करून म्हणजे पूर्णपणे 100% त्याचा रिझल्ट बघू शकतात. आता ह्या सेवा करत असताना नियम किंवा अटी अशा काही पाळायच्या असतात का ते मी पुढे तुम्हाला सांगेल. फक्त एवढं सांगेल की आपला PRAKATDIN जो येणार आहे तर प्रकट दिनाच्या निमित्ताने देखील तुम्ही ही सेवा चालू करू शकतात किंवा आता देखील तुम्ही चालू केली तरी देखील चालेल. 11 दिवसाची करू शकतात. तुम्हाला ज्या प्रकारे करायची त्या प्रकारे करू शकतात. फक्त एवढं सांगेल, महाराजांची सेवा करायला कुठेही वेळ बघायची गरज नाही, कॅलेंडर वगैरे बघायची गरज नाही, वार बघायची गरज नाही. तुमच्या मनात आलं, मनाचा भाव ठेवून तुम्हाला सेवा सुरू करायची. फक्त 12 ते 12:30 हा कालावधीमध्ये आपल्याला सेवा करायची नाही. आता यासाठी नियम वगैरे कोणते पाळावे किंवा काय करावं ते मी पुढे सांगते तुम्हाला. या सेवा जर किंवा हे अध्याय पठण करण्यासाठी तुम्ही जर संकल्प वगैरे करणार असाल तर सगळ्यात मोठा नियम म्हणजे मांसाहार तुम्हाला टाळायचा आहे. मांसाहार करू नये. बाकी कुठलाही नियम नाही पाळला तरी देखील चालेल, पण मांसाहारचा नियम तुम्हाला पाळायचा आहे. आता तुम्ही जर प्रकट दिनानिमित्त ही सेवा करणार असणार तर नक्कीच मांसाहारचा जो नियम असतो तो तुम्हाला पाळावा लागेल. नित्य नियमाने तुमच्या आयुष्यात जर तुम्हाला पठण करायचं असेल तर तुम्ही करू शकतात. आता आठवडाभरात तर आपण काही दररोज नॉनव्हेज वगैरे खात नाही, मांसाहार करत नाही, तर ज्या दिवशी तुम्ही मांसाहार करणार आहेत बिना संकल्पयुक्त सेवा मात्र दररोजच्या आयुष्यात तुम्हाला करायची असेल म्हणजे सातत्य ठेवायचं असेल तर तुम्हाला सांगेल ज्या दिवशी तुमच्या घरात बनणार आहे त्या दिवशी तुम्ही सेवा स्किप केली तरी देखील चालेल. हप्त्यातून आठवड्यातून एक वेळा स्किप केली तरी चालेल, पण मात्र दररोज तुम्ही अध्याय पठण करू शकतात.
नंतर तुम्हाला सांगेल, दर गुरुवारी देखील तुम्ही पठण केले तरी देखील चालेल, काही हरकत नाही. तुमच्या वेळ काळ साध्य होत नसेल तर गुरुवारी तुम्ही ही सेवा केली तरी देखील चालेल. फक्त अजून दुसरा एक नियम तुम्हाला सांगेल की हे अध्याय पठण करत असताना गुरुचरित्राचा मोठा जो अध्याय आहे, मोठा जो ग्रंथ आहे, सॉरी, मोठा जो ग्रंथ आहे गुरुचरित्राचा, त्याला हात लावू नये. महिलांना हात जोडून विनंती करेल, कधीही गुरुचरित्राचा मोठा ग्रंथ वाचन करण्यासाठी काढू नका. आता तुम्हाला जर 11 दिवसाची सेवा करायची आहे, ताई मला मिळतच नाही, कारण एका ताईंचा प्रश्न आलेला होता की ताई 9वा अध्याय मला मिळत नाहीये, तर पण मला सेवा करायची मात्र, तर मी कशी करू? हे बघा, एक मी तुम्हाला सजेशन म्हणून देईल. जर आपले बघा दिंडोरी प्रणीत ग्रंथ जो आहे तो ना PDF मध्ये आहे ना कुठल्याही स्वरूपात अजूनपर्यंत अवेलेबल नाही, तर तुम्हाला सांगेल गुरुचरित्रामधून तुम्ही फोटो काढून किंवा PDF बनवून घ्या आपल्या मोबाईलमध्ये. जर तुम्हाला 11 दिवसाची सेवा संकल्पयुक्त करायची असेल तर तुम्ही तिथून वाचन करू शकतात, काही हरकत नाही. अशा पद्धतीने तुमची इच्छा असेल की मला सेवा करायचीच आहे तर या पद्धतीने करा. मात्र तुम्हाला सांगेल, मोठ्या ग्रंथाला हात लावू नका. जर तुम्हाला गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे तेव्हाच हात लावायचा आहे, अन्यथा त्या ग्रंथाला हात लावू नका. छोटे छोटे जे अध्याय असतात हे अध्याय जे तुम्ही PDF स्वरूपात तुमच्या मोबाईलमध्ये ठेवा, त्या पद्धतीने करा. जर तुम्हाला छोटे ग्रंथ जे असतात प्रत्येक अध्यायाचे वेगवेगळे ते मिळाले तर ते तुम्ही घ्या आणि तशा पद्धतीने तुम्ही पठण करू शकतात. हा दुसरा नियम. तर हे दोन नियम खूप महत्त्वाचे आहेत महिलांनो. यासाठी तुम्हाला सांगेल, gurucharitr म्हणजे दिव्य असा ग्रंथ आहे, त्याची सेवा जी असते, गुरुचरित्राची जी सेवा असतो ती जर आपण आपल्या जीवनात केली तर 100% रिझल्ट मिळतो. फक्त नियम व्यवस्थित पाळायचे आहेत. मासिक धर्म बघा, त्या पद्धतीने तुम्ही तारीख बघून सेवा करू शकतात. महाराजांचा PRAKATDIN झाल्यानंतर सुद्धा पुढे तुमची सेवा गेली तरी काही हरकत नाही. फक्त निस्वार्थी भावनेने, चांगल्या मनाने आणि मनापासून तुम्ही सेवा करा, एवढं सांगेल. चला मग सांगितलेली माहिती जी आहे ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओसोबत. श्री swami samarth. माहिती आवडली असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.